बालसाहित्यकार इंदिरा अत्रे वाचन कक्षाला दोन वर्ष पूर्ण झाली. हा तिसरावा वर्धापन दिन. आणि या वाचन कक्षामध्ये मुलं इतकी छान रमली आहेत की विविध प्रकारचे साहित्यिक उपक्रम असतील किंवा सांस्कृतिक कार्यक्रम असतील, ह्या सगळ्यांमध्ये मुलांची इन्व्हॉल्वमेंट असते. इथं पुस्तकांचं झाड आहे, पुस्तकाचं घर आहे, हिरवळीवर बसून वाचन करता येईल अशा पद्धतीची जागा आहे आणि ती मुलांना इतकी आवडते की शाळा भरायची असेल किंवा मधली सुट्टी असेल, शाळा सुटल्यानंतरची वेळ असेल, त्यांना ह्या वाचन कक्षामध्ये यावंसं वाटतं. आणि अशाच काही या वाचन कक्षाबद्दल मुलांना काय वाटतं त्याच्या प्रतिक्रिया.
वाचन कक्षात येऊन आम्हाला हवे तसे बसून आणि हवे त्या जागी बसून पुस्तके वाचायला मिळाली.
वाचन कक्षात आम्ही दरवर्षी पुस्तकांची गुढी उभारतो.
वाचन कक्षात येऊन माझे अवांतर वाचन वाढले आणि मला पुस्तकांची गोडी लागली.
आम्ही पुस्तक बांधणी करतो.
आम्ही वाचन कक्षामध्ये वेगळे वेगळे भाषण करतो.
आम्ही रोज कविता वाचतो आणि आनंद घेतो.
आम्ही महिला दिन निमित्त शपथ घेतली.
आम्ही पुस्तकांना गुरु मानून त्यांची पूजा केली.
आम्ही वाचन कक्षामध्ये चरखा उपक्रम शिकलो.
आम्ही वाचन कक्षात येऊन चांगली कविता म्हणाय शिकलो.
वाचन कक्षात मला खूप गोष्टी वाचायला भेटल्या.
वाचन कक्षात येऊन मला चांगलं वाचायला आलं.
मला इथे येऊन खूप शिकायला भेटले. मी इथं आल्यापासून मला चांगलं वाटतं. वाचन कक्षात येऊन मला खूप अनेक गोष्टी वाचायला भेटल्या.